नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर News. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
पंढरपूर दर्शनासाठी जाणाऱ्या बसला भीषण अपघात, पाच जणांचा मृत्यू, तीस जखमी. मुंबई पुणे महामार्गावरील पनवेल तालुका हद्दीत खाजगी बस आणि ट्रॅक्टरमध्ये भीषण अपघात होऊन बस वीस फूट घसरली. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या बसला भीषण अपघात झाला असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. या बसमध्ये चोपन्न जण प्रवास करत होते, त्यापैकी तीस जण जखमी झाले आहेत. जखमींना कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सात जणांची प्रकृती चिंताजनक आहे. मृतांमध्ये बसमध्ये प्रवास करणाऱ्या तीन आणि ट्रॅक्टरमधून प्रवास करणाऱ्या दोघांचा समावेश आहे. बसमधील सर्व प्रवासी डोंबिवलीतील रहिवासी होते. एका खासगी बससमोर अचानक ट्रॅक्टर आल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. नवी मुंबई पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या सहाय्याने बस बाहेर काढली असून मदतकार्य पूर्ण झाल्यानंतर पुण्याकडे जाणारी लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे.
हा तिकडचं पण बघितलं. ही ॲम्ब्युलन्स रिकामी आहे का बघा, ह्याच्यात टाकून दे.